अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जर कोणी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायचं विसरू नका, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर आजचा विषय आहे, तुम्हाला जर काही शनी असेल, कुणाला शनी पीडा लागलेला असेल तर ते दूर करण्यासाठी मी काही छोटे छोटे उपाय आणलेले आहे. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एवढं सगळं छोटे छोटे उपाय शोधून मी आणत असते, तर त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरू नका. एक तरी सबस्क्राईब करायलाच पाहिजे, लाईक करायला पाहिजे, शेअर करायला पाहिजे. तर मित्रांनो, मलासुद्धा जेव्हा मी व्हिडिओ घालायचं प्रयत्न करते त्यावेळेस मलासुद्धा उत्साह येतं की तुम्ही जर सबस्क्राईब केलात, शेअर केलात, लाईक केलात तरच मला प्रोत्साहन भेटतं, नाही तर मलासुद्धा मन होत नाही. आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. तर ज्यांना कुणाला तुम्हाला शनीची पीडा आहे, सतावत आहे, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय सांगत आहे मी. दर शनिवारी तुम्हाला मारुतीला जायचं आहे आणि दिव्यामध्ये तेल घालून दिवा लावायचा आहे आणि जे थोडंसं तेल उरवायचं आहे आणि ते उरलेलं तेल त्यामध्ये तुमचा चेहरा बघायचा आहे आणि ते चेहरा बघितल्यानंतर ते मारुतीच्या डोक्यावर घालायचं आहे. तर मित्रांनो, हे उपाय करून बघा तुम्ही दर शनिवारी, तर तुमची शनिपीडा जाईल आणि तुमची साडेसाती जाईल आणि तुमचे काही घरातले त्रासही आहे ते सुद्धा निघून जाईल. तर मित्रांनो, हा उपाय करून बघा. मी अजून उपाय सांगत आहे शनिपीडासाठी. एक सुगडं आणायचं आहे. सुगडं म्हणजे छोटंसं सुगडं आणायचं आहे, जे आपण संक्रांतीला हळदी कुंकू देतो ते सुगडं आणायचं आहे आणि त्या सुगड्यामध्ये मध भरून ठेवायचं आहे. ते मध भरलेलं सुगडं कुठेतरी तुमच्या जागेत, म्हणजे कुठेही तुमच्या जागेत असो या दुसऱ्याच्या असो, पण त्या जागी कुठं कोणी जाता कामा नये. त्या जागी तुम्हाला त्या जाऊन नेऊन त्याला पुरायचे आहे. खूप उकरायचं आहे आणि त्यामध्ये त्याला झाकून ठेवायचं आहे आणि ते कोणाला हाताला लागायचं नाही आहे आणि कोणी काढू शकू नये त्या जागी तुम्हाला ठेवून द्यायचं आहे, पुरायचं आहे. मित्रांनो, हा सुद्धा उपाय तुम्ही करून बघा, त्याने सुद्धा तुमचं शनीची पीडा थोडंसं कमी होईल. आणि अजून एक उपाय सांगत आहे, जर पहिल्या घरात ग्रह असेल तर कोणत्याही किंवा काळ्या काळ्या रंगाचा बासरीमध्ये, हो, बासुरी काळीच असायला पाहिजे आणि त्यामध्ये तुम्हाला साखर भरायचं आहे आणि ती बासुरी कुठं कोणी न हिंडायच्या जागेत नेऊन त्याला मी जसं हे पहिला उपाय सांगितलेला आहे त्याच उपाय प्रकारे तुम्ही ते सुद्धा उकरून पुरायचं आहे. त्याने सुद्धा तुमची जे साडेसाती आहे, जे शनीची पीडा लागलेली आहे, त्यामुळं तुम्हाला किती त्रास होत आहे ते सगळं तुमचं पीडा साडेसाती सगळी निघून जाणार आहे. हे सगळे उपाय तुम्ही करून बघा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मी इथं समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायासोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.